सार्थ श्री दासबोध दशक पाच समास तिसरा शिष्य लक्षण. मागा सद्गुरूंचे लक्षण विशद केले निरूपण, आता सत्शिष्याची ओळखण सावध ऐका. सद्गुरुविण सत्शिष्य तो वाया जाय निशेष, का सत्शिष्ये विण विशेष सद्गुरु शिणे. उत्तम भूमी शोधिली शुद्ध तेथे बीज पेरिले किडखाद, का ते उत्तम बीज परिसंबंध खडकेसी पडिला. तैसा सत्शिष्य ते सत्पात्र, परंतु गुरु सांगे मंत्रतंत्र, तेथे अरत्र ना परत्र काहीची नाही. अथवा गुरु कृपा पूर्ण करी परिशिष्य अनाधिकारी, भाग्यपुरुषाचा भिकारी पुत्र जैसा. तैसे कावीण एक होत असे निरार्थक, परलोकीचे सार्थक ते दुरावे. म्हणून सद्गुरु आणि सत्शिष्य तेथे न लगती सायास, त्या उभयतांचा हव्यास पुरे एक सरा. सुभूमी आणि उत्तम कण उगवे ना पर्जन्ये विण, तैसे अध्यात्म निरूपण नसता होय. संत पेरिले सेत पेरिले आणि उगवले, परंतु निगे विण गेले. साधने विण तैसे झाले साधकांसी. जवरी पीक आपणास भोगे, तवरी अवघेची करणे लागे. पीक आली आहे उगे राहोची नहे. तैसे आत्मज्ञान झाले परी साधन पाहिजे केले. एक वेळ उदंड जेविले तरी सामग्री पाहिजे. म्हणून साधन अभ्यास आणि सद्गुरु सत्शिष्य आणि सत्शास्त्र विचारू, सत्कर्म सद्वासना पारू पाववी भवाचा. सदुपासना सत्कर्म सत्क्रिया आणि स्वधर्म सत्संग आणि नित्यनेम निरंतर. ऐसे हे अवघेची मिळे तरीच विमल ज्ञान निवळे, नाही तरी पाषाण संचरे बळे समुदायी. येथे शब्द नाही शिष्यासी अवघे सद्गुरूच पासी, सद्गुरु पालटी अवगुणासी नाना यत्ने करुणी. सद्गुरूचे नि असत्शिष्य पालटे, परंतु सत्शिष्य असद्गुरु न पालटे, काजे थोरपण तुटे. म्हणून या कारणे सद्गुरु पाहिजे तरीच सन्मार्ग लाहिजे, नाही तरी होईजे पाषांडावर पडे. येथे सद्गुरूचे कारण एर सर्व निकारण, तथापि सांगो ओळखण सत्शिष्यासी. मुख्य सत्शिष्याचे लक्षण सद्गुरुवचनी विश्वासपूर्ण, अनन्य भावे शरण त्या नाव सत्शिष्य. शिष्य पाहिजे निर्मळ, शिष्य पाहिजे आचारशीळ, शिष्य पाहिजे केवळ विरक्त अनुतापी. शिष्य पाहिजे निष्ठावंत, शिष्य पाहिजे सुशिष्मंत, शिष्य पाहिजे नेमस्थ सर्व प्रकारी. शिष्य पाहिजे साक्षपी विशेष, शिष्य पाहिजे परमदक्ष, शिष्य पाहिजे अलक्ष लक्ष्य ऐसा.
शिष्य पाहिजे अतिधीर, शिष्य पाहिजे अति उदार, शिष्य पाहिजे अतितत्पर परमार्थ विषयी, शिष्य पाहिजे परोपकारी, शिष्य पाहिजे निर्मत्सरी, शिष्य पाहिजे अर्थांतरी प्रवेश करता, शिष्य पाहिजे परमशुद्ध, शिष्य पाहिजे परमसावध, शिष्य पाहिजे अगाध उत्तम गुणांचा, शिष्य पाहिजे प्रज्ञावंत, शिष्य पाहिजे प्रेमळ भक्त, शिष्य पाहिजे नीतिवंत मर्यादेचा, शिष्य पाहिजे युक्तिवंत, शिष्य पाहिजे बुद्धिवंत, शिष्य पाहिजे संता संत विचार घेता, शिष्य पाहिजे धारिष्ट्याचा, शिष्य पाहिजे दृढव्रताचा, शिष्य पाहिजे उत्तम कुळीचा पुण्यशील, शिष्य असावा सात्विक, शिष्य असावा भजक, शिष्य असावा साधक साधन करता, शिष्य असावा विश्वासी, शिष्य असावा कायाक्लेशी, शिष्य असावा परमार्थासी वाढवू जाणे, शिष्य असावा स्वतंत्र, शिष्य असावा जगमित्र, शिष्य असावा सत्पात्र सर्व गुणे, शिष्य असावा सद्विद्येचा, शिष्य असावा सद्भावाचा, शिष्य असावा अंतरीचा परमशुद्ध, शिष्य नसावा विवेकी, शिष्य नसावा गर्भसुखी, शिष्य असावा संसार दुःखी संतप्त देई. जो संसार दुःखे दुखवला तो त्रिविध तापे पोळला, तोची अधिकारी झाला परमार्थ विषयी. बहु दुःख भोगिले जेणे तयासीच परमार्थ बाणे, संसार दुःखाचे निगुणे वैराग्य उपजे. जया संसाराचा त्रास तयासीच उपदे विश्वास, विश्वास बळे दृढकास धरिली सद्गुरूंची. अविश्वासे कास सोडिली ऐसी बहुतेक, भवी बुडाली नाना जळचरी तोडिली मध्येची सुखदुःखे. या कारणे दृढ विश्वास तोची जाणावा सशिष्य मोक्षाधिकारी विशेष अग्रगण्य. जो सद्गुरुवचने निवाला तो सायोज्यतेचा खिला, संसार संगे पांगिला नवचे कदा. सद्गुरुहून देव मोठा जयास वाटे तो करंटा, सुटला वैभवाचा फाटा सामर्थ्य पिसे. सद्गुरु स्वरूपते संत आणि देवास मांडेल कल्पांत, तेथे कैचे उरेल सामर्थ्य हरिहरांचे. म्हणून सद्गुरु सामर्थ्य अधिक जेथे आटती ब्रह्मादिक, अल्पबुद्धी मानवी रंक तयासी हे कळेना. गुरुदेवास बराबरी करीतो शिष्य दुराचारी, भ्रांती बैसली अभ्यांतरी सिद्धांत नेणवे. देव मनीषी भाविला मंत्री देवपणासे आला, सद्गुरु नवचे कल्पिला ईश्वराचे. म्हणून सद्गुरु पूर्णपणे देवाहून अधिक कोटी गुणे, जयासी वर्णिता भांडणे वेदशास्त्री लागत.
असो सद्गुरुपदा पुढे तुझे काहीच न चढे देव सामर्थ्य ते केवढे माया जनित. अहो सद्गुरु कृपा जयासी सामर्थ्य नचले तया पाशी ज्ञान बळे वैभवासी तृणतुच्छ. अहो सद्गुरु कृपेचे निबळे अपरोक्ष ज्ञानाचेही उसाळे माहे सहित ब्रह्मांड सगळे दृष्टीस नये. ऐसे सत्शिष्याचे वैभव सद्गुरुवचनी दृढभाव तेडे गुणे देवराव स्वयं अंतरी अनुतापे तापले तेणे अंतर शुद्ध झाले पुढे सद्गुरु वचने निमाले सत्शिष्य. लागता सद्गुरु वचन पंथे झाले ब्रह्मांड पालथे तरी तयाच्या शुद्ध भावार्थे पालट न. शरण सद्गुरुस गेले सत्शिष्य ऐसे निवडले क्रिया पालटे झाले पावन ऐश्वरी. ऐसा सद्भावंतरी तेची मुक्तीचे वाटे करी एरमाईक वेशधारी असत्शिष्य. वाटे विषयाचे सुख परमार्थ संपादने लौकिक देखो देखी पडत मूर्ख धारण. झाली विषयी वृत्ती अनावर दृढ धरिला संसार परमार्थ चर्चेचा विचार मलिन झाला. मोड घेतला परमार्थाचा व्यास धरिला प्रपंचाचा भार वाहिला कुटुंबाचा काबाडी. मानिला प्रपंच आनंद केला परमार्थी विनोद भ्रांत मूढमती मंद लोधला का. सुकर पूजले विलेपने महिषा मर्दिला चंदने तैसा विषय ब्रह्मज्ञाने विवेके बोधिला. रास बहुक्रीडा लोळे तयासी परमळ सोहळे उलुक अंधारी पळे तया कैवी हवस पंगती तैसा विषयदारीचा बराडी घाली अधपतनी उडी तयास भगवंतावडी सत्संग कैसा वरती करुण दाताळी श्वानपुत्राडे चगळी तैसा विषयी तळमळी विषय सुखा. तया स्वानमुखी परमान्न की मर्कटास सिंहासन तैसे विषय सक्ता ज्ञान जिरेल कैसे रास राखता जन्म गेला तो पंडितामध्ये प्रतिष्ठिला नवचे तैसा शक्ताला परमार्थ नाही. मिळाला राजहंसाचा मेळा तेथे आला डोंब कावळा लक्षून विष्ठेचा गोळा हंस म्हणे. तैसे सज्जनाचे संगती विषय सज्जन म्हणविती विषय अभेद्य चित्ती गोळा भक्ष. काखे घेऊन या दारा म्हणे मज संन्यासी करा तैसा विषयी सैरावरा ज्ञान बड. असो ऐसे पडत मूर्ख ते काय जाणते अद्वैत सुख नारकी प्राणी नरक भोगिती स्वेच्छा. वेशेची करील सेवा तो कैसा मंत्री म्हणावा तैसा विषय दास मानावा भक्तराज.
तैसे विषयी बापुढे तयास ज्ञान कोणीकडे वाचाळ शाब्दिक बडबडे वरपडे. ऐसे शिष्य परम नष्ट कनिष्ठामध्ये कनिष्ठ हीन विवेकी आणि दृष्ट कळत खोटे दुर्जन. ऐसे जे पापरूप दीर्घदोषी वज्रलेप तयास प्रायश्चित्त अनुताप उद्भव. तेही पुन्हा शरण जावे सद्गुरूंस संतोष व्हावे कृपादृष्टी झालिया व्हावे पुन्हा. स्वामी द्रोह जया घडे तो यावश्चंद्र नरकी पडे तयास उपावची न घडे स्वामी तुष्टल्या वाचू. स्मशान वैराग्य आले म्हणून लोटांगण घातले तेणे गुणे उपतिष्ठले नाही ज्ञान. भाव आणिला जयाचा मंत्र घेतला गुरुचा शिष्य झाला तो दिसांचा मंत्रा कारणे. ऐसे केले गुरुदंड शब्द शिकला पाषांड झाला तोंडाळ तरमुंड महापाषांडी. घडी एक रडे आणि पडे घडी एक वैराग्य चढे घडी एक हंभाव उडे ज्ञातेपणाच. घडी एक विश्वास धरी सवेच घडी एक गुरगुरी ऐसे नाना छंद करी पिसाट जैसे. काम क्रोध मद मत्सर लोभ मोह नाना विकार अभिमान कापट्य तिरस्कार हृदयी नांदते. अहंकार आणि देहयाग अनाचार आणि विषय संग संसार प्रपंच उद्वेग अंतरी वसे. दीर्घसूत्री कृतघ्न पापी कुकर्मी कुतर्की विकल्पी अभक्त भाव शीघ्रकोपी निष्ठुर परघातक. हृदय शून्य आणि आळसी अविवेकी आणि विश्वासी अधीर विचार संदेहासी दृढ. आशा ममता तृष्णा कल्पना कुबुद्धी दुर्वृत्ती दुर्वासना अल्पबुद्धी विषय कामना हृदय. ईषणा सुया तिरस्कारे निंदेसी प्रवर्ते आदरे देहाभिमाने उंबरे प्राण जाण पडे. क्षुधा तृषा आवरे ना निद्रा सहसा धरे ना कुटुंब चिंता वसरे ना भ्रांती पडे. शाब्दिक बोले उदंड वाचा लेश नाही वैराग्याचा अनुताप धारिष्ट साधनाचा मार्ग न. भक्ती विरक्ती ना शांती सद्वृत्ती लीनता ना दांती कृपा दया ना तृप्ती सुबुद्धी असेच. काया क्लेशी शरीरहीन धर्मविषयी परम कृपण क्रिया पालटेना कठीण हृदय जय. आर्जव नाही जनासी जो अप्रिय सज्जनासी जयाचे जीवी अहर्निशी परन्यून. सदा सर्व काळ लटिका बोले माईक लापणिका क्रिया विचार पाहता एका वचनी सत्य नाही. पर पिढे विषयी तत्पर जैसे विंचू आणि विखार तैसा कुशब्दे जिव्हार भेदी सकळांचा. आपले झाकी अवगुण पुढीलास बोले कठीण मिथ्या गुणदोषे विण गुणदोष.
स्वये पापात्मांतरी पुढिलाची कणव न करी जैसा हिंसक दुराचारी परदुःखे शिणे. दुःख पराव्याचे नेणती दुर्जन गांजलेची गांजिती श्रम पावता नंदती आपुले मनी. स्वदुःखे झुरे अंतरी आणि परदुःखे हास्य करी तयास प्राप्त यमपुरी राजदूत नाडी. असो ऐसे मदांध बापुडे तयासी भगवंत कैचा जोडे जयास सुबुद्धी नावडे पूर्वपातके करुणे. तयास देहाच्या अंती गात्रे क्षीणता पावती जीवलगे ओसंडिती जाणवेल. असो ऐसे गुणा वेगळे जे सत्शिष्यागळे दृढ भावार्थी सोहळे भोगिती स्वानंदा. जये स्थळी विकल्प जागे कुलाभिमान पाठी लागे ते प्राणी प्रपंच संगे हिंपुटे होती. जेणे करिता दुःख झाले ते जीवनी दृढ धरिले तेणे गुणे प्राप्त झाले पुन्हा दुःख. संसार संगे सुख झाले ऐसे देखिले ना ऐकिले ऐसे जाणून जनहित केले ते दुःखी होती स्वयं. संसारी सुख मानिती ते प्राणी मूढमती जाणून डोळे झाकिती पडत मूर्ख. प्रपंच सुखे करावा परी काही परमार्थ वाढवावा परमार्थ उघाची बुडवावा हे विहित न. मागा झाले निरूपण गुरु शिष्यांची ओळखण आता उपदेशाचे लक्षण सांगिजेल. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे शिष्य लक्षण नाम समास तिसरा. श्रीराम श्री.